22 सप्टेंबर रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून वडाचीवाडी माढा येथील सचिन कवले यांच्या स्पर्श सेवाभावी संस्था संचलित आधार या वृद्धाश्रमाला सकल हटकर समाजाने भेट दिली व तिथे हटकर समाज स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून समाजातील मातब्बर मंडळी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. नंतर कर्तव्य सामाजिक सेवाभावी संस्थेमार्फत वृद्धाश्रमातील 25 सदस्यांना कपडे वाटप करण्यात आले. समाजातील विविध घटकांवर चर्चा झाली. समाज संघटित कसा करता येईल व संघटित होण्याचे फायदे यावर प्राध्यापक बाळासाहेब दबडे, आप्पासाहेब भुसनर, महादेव पाटील, महादेव खोत, रवींद्र जिपटे, दत्तात्रय हेमंत पाटील, अण्णा महाराज, सुभाष पाटील, विजय मरगर अशा अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तर सूत्रसंचालनाची जबाबदारी धनंजय कवले यांनी पार पाडली. नंतर कर्तव्य सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष हेमंत पाटील, उपाध्यक्ष महादेव पाटील, संघटक दत्तात्रय भुसनर, खजिनदार बाळासाहेब दबडे, संपर्क प्रमुख रवींद्र जिपटे या सर्वांचे सचिन कवले व समस्त कवले परिवार वडाचीवाडी यांनी विशेष आभार मानले. नंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. हा सर्व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यात सचिन कवले यांचे मोलाचे योगदान होते.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.